तर पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पनीर कसं बनवायचं ते सुद्धा घरच्या घरी एकदम सॉफ्ट पनीर कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर पनीर तर आपण सहसा बनवतोच, पण पनीर बनवताना आपण दुधामध्ये विनेगर टाकतो किंवा लिंबू टाकतो. तर लिंबू आणि विनेगरचा वापर न करता सुद्धा आपण आज पनीर बनवणार आहोत. तर हे बघा, मी 1 लिटर दूध इथे गरम करून घेतलेलं आहे आणि मी अर्धा कप इथे हे बघा, हे पाणी कशाचं आहे मी तुम्हाला सांगते. पनीर केल्यानंतर आपलं जे पाणी उरतं ना ते पाणी शिल्लक पाणी फ्रीजमध्ये ठेवायचं, बरेच दिवस टिकतं. तर तेच पाण्याने आज आपण पनीर इथे तयार करणार आहोत. तर दूध छान उकळलेलं आहे. दुधाला उकळी आल्यानंतर हे जे पाणी आहे ना थोडं थोडं टाकायचं आणि दुधाला असं चम्मचनी मिक्स करत जायचं. आता गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. हळूहळू दूध फाटण्यास सुरुवात होईल. तर मी इथे विनेगर, लिंबू किंवा दही याचा अजिबात वापर न करता आपण एका वेगळ्याच पद्धतीने इथे पनीर तयार करणार आहोत. तर हे बघा, पुन्हा मी पाणी थोडं टाकून दिलेलं आहे. आता हळूहळू दूध फाटण्यास सुरुवात होईल, तुम्ही बघू शकता. तर अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आपल्याकडे वेळेवर जर लिंबू नसलं, विनेगर नसलं तरीसुद्धा आपण अशा प्रकारे हे पाणी आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं. पनीर केल्यानंतर जे शिल्लक राहतं ते पाणी, आणि त्या पाण्याने तुम्ही एकदम सॉफ्ट पनीर तयार करू शकता. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता, आणि व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा नक्कीच शेअर करा. तर आणखी हे पाणी थोडं मिक्स केल्यानंतर मी दुधाला असं चम्मचनी मिक्स करत आहे. हे बघा, हळूहळू दूध आणि मलाई जी आहे ना वेगळं होण्यास सुरुवात होईल. तर बघू शकता तुम्ही, दूध आणि मलाई जी आहे ना वेगळी झालेली आहे. हे बघा, आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडा वेळ आपण थंड करण्याकरता ठेवूया. दूध पूर्णपणे फाटलेलं आहे इथे. तर हे बघा, आता मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, खाली चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावरती हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता आपण पाणी कॉटनच्या कपड्यामध्ये गाळून घेऊया. आणि हे गाळल्यानंतर जे पाणी शिल्लक राहतं ना त्याचा वापरसुद्धा आपण आपल्या स्वयंपाकामध्ये करायचा आहे. म्हणजे आपण पोळ्याचं पीठ भिजवण्याकरता किंवा पुरीचं पीठ भिजवण्याकरता किंवा कोणतीही तुम्हाला ग्रेव्हीची भाजी वगैरे करायची असेल ना तर त्या भाजीकरता हे जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे त्याचा वापर करायचा, अजिबात फेकायचं नाही, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. तर हे बघा, संपूर्ण गाळून घेतलेलं आहे. यावरती आता आपण थोडं पाणी टाकूया.
त्यानंतर आपण हे बांधून ठेवायचं आहे कॉटनच्या कपड्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे. आणि याच्यावरती काहीतरी वजन ठेवायचं, म्हणजे जेणेकरून यामधील एक्स्ट्रा जे पाणी वगैरे आहे ना ते निघून जाईल. तर हे बघा अशा प्रकारे मी झाकून ठेवलेलं, याच्यावर एक वजन ठेवलेलं आहे पनीरवर. आणि शिल्लक पाणी आता आपण एका बॉटलमध्ये किंवा कोणत्याही डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायचं किंवा मग स्वयंपाकामध्ये वापरून घ्यायचं. म्हणजे नेक्स्ट टाईम तुम्हाला जेव्हा पनीर वगैरे करायचं असेल ना तर तेव्हा तुम्ही ह्या पाण्याचा वापर करू शकता. आणि हे जे पाणी आहे ना मी आता स्टोअर करत आहे त्याच पाण्याने मी दूध फाडलं होतं सुरुवातीला. तर हे बघा मी काचेच्या एका बाउलमध्ये हे स्टोअर करून फ्रीजमध्ये आता ठेवणार आहे आणि शिल्लक पाण्याचा स्वयंपाकामध्ये वापर करणार आहे. तर हे बघा आपलं पनीरसुद्धा अगदी छान सेट झालेलं आहे. बघूया आपण आता. खूपच छान असं सॉफ्ट पनीर होतं आणि लिंबूनी आपण जर दूध फाडलं ना तर पनीर जे आहे ना सॉफ्ट होत नाही सहसा, थोडंसं हार्ड होतं. तर अशा टेक्निकनी जर तुम्ही केलं ना पनीर तर खूपच छान एकदम सॉफ्ट मुलायम होतं. तुम्हाला समोर मी दाखवतेच कट करून, तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच बघा. तर हे बघा आपलं पनीर इथे अगदी तयार झालेलं आहे आणि फार जास्त वेळ ठेवलेला नाही मी, जवळपास 10 मिनटं ठेवलं. 10 मिनिटामध्ये आपलं पनीर एकदम छान असं सेट झालेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट पनीर इथे तयार झालेलं आहे. तर आता आपण हे पनीर कट करून घेऊया. कट केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते किती सॉफ्ट झालेलं आहे आणि हे कट करताना तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट तयार झालेलं आहे पनीर इथे. तर हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच न्यू रेसिपी बघण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchenwithmanisha. स्वस्थ राहा, मजेत राहा आणि नेहमी हसत राहा. हे बघा किती छान सॉफ्ट पनीर इथे तयार झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. हे बघा एकदम छान असं सॉफ्ट पनीर इथे तयार झालेलं आहे. तर thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि नेहमी हसत राहा.